दाता भाऊ, झालं चारा पाणी करून?
हा. चार पाणी.
हं? हे एवढं शेण ते बाजूला घ्या, साफ करून घ्या सगळं. जा झाले ना काढून?
हा, काढली काढली.
चिंगे, अय चिंगे,
हा, आले आले.
काय ग, ए, अरे दूध दूध न्या तेवढं तिकडं घरात घेऊन जा. ये. अगं माझ्या अवता. ये.
खा खा खा.
बरं दत्ता भाऊ, जरा पाडव्याचं आवरून घेतो मी. हा, हे बघा जरा इथं तुम्ही. आता कुठं चालली?
झिंगूरच्या आईला दूध द्यायला.
नंतर जा. अगं एक तर आज पाडवा आहे, हा? गुढी उभा राहायची, पूजेची याची तयारी कर जा.
अहो आल्यावर करते ना मी,
अगं येडी झाली का तू?
दोन मिनिटात.
चिंगे, घरात चल, पहिला आवरून घे, पूजेचं काय आहे ती उरक लवकर.
अहो आल्यावर करते ना मी.
आल्यावर करते ना मी.
अरे बारक्या चिंगी कुठे?
मला काय माहित, मला माहिती
कुठे आहे? हा?
मला काय माहित.
येडीच आहे.
काय खरंय. चिंगे, ए चिंगे,
काय कशा आले?
चिंगी कुठे गेली हो?
गेले त्या झिंगूरच्या घरी दूध द्यायला.
बर बर चालतंय, बर चालतंय.
चला मग.
झिंगुरची आई, झिंगुरची आई, ओ झिंगुरची आई.
आलीस का? झिंगूर, अरे झिंगूर, अरे उठ की. अरे गुढी पाडवा आहे, अरे उठतोस की नाही? अरे आज पाडवा आहे, ती काठी बिठी धुवून घे की. अरे तुला पाडवा काही कळतं का नाही? सगळे दिवस सारखे. उठ लवकर, मला पोळ्या करायच्या आहेत.
हम्म, काय बाई, लय मोठी माणसं आहे, सगळं सारखंच. ओ झिंगूर साहेब, उठा की आता. यांना काय दिवस आणि रात्र सगळं सारखंच आहे. ओ उठा आता झिंगूर साहेब. नाही तिथं मंदिराचं बघायचं अजून सगळं कामकाज.
किती वेळा उठायचं रे तुला? कळत नाही काय ते सांगितलेलं? जा ते काठी धुवून घे. माझं सगळं आवरलंय पण यांचं काहीच अजून उठायचा तपास नाही. सगळं आवरून झालं पण तुझी उठायची तयारी नाही. जा.
अगं चिंगे, तू मंदिराकडे येत नाहीस का ग?
तिकडे येत नाहीस का गं? तुम्ही चला पुढं, मी तुम्हाला भेटते रस्त्यामध्ये.
बर बर, चला.
अरे झालं तुम्ही आले. हे गोट्या, आई ती गोणी घे आणि वरती घेऊन ये. तिथे नारळाचं हे घे, सोलून टाकू आणि चिंगे जा बाबा, ठीक आहे, करणार. नको करू, जाऊ दे, बस मग. पाणी तरी बसेल का नाही?
ए, मला जमत नाही. चल.
हे नको, चल, पुढं. हे घ्या, पुढे घ्या. या इकडं. मी बाकी पाणी घेतो. तर तू पण इकडे बरोबर पाणी घे. ते वांदे आहेत, माहितीये का?
तुझं काय, तुझं काम कर, तू नीट काम कर, घास कर, घास.
काय करतो? काय काय तू म्हैस,
तू रेडा.
तू म्हैस असं नको
मला आवडते बाबा.
अवघड आहे राव, खाऊन बसते.
आणि बालू सतत कसल्या खाली नव्हते त्याने तिकडं.
I, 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 I. काय सांगत
दहा बारा माणसं गुलाब
अरे नीट ठेवा की.
आपलं कधी?
असं
हम्म.
मी नाही बोलत, ती नाही.
याला काही जमतं का आमच्याशिवाय?
तुझ्यासारखं नाही.
माहिती आहे.
चला आवरा आवरा.
आज का जरा एवढी काय घ्यायची?
माईक त्यांच्याकडे तांब्या ठेवलेला गावात आला.
आवड पडते अरे अरे थांबा, येतो येतो, थांबा की.
चल
येतो तू, अरे थांब, चप्पल घालतो, थांबा. अरे यांना पण लय घाई असती. अरे थांबा.
अरे झेंडू, यावेळेस मंदिर तर खूपच छान सजवलंय.
मग
तू जरा गडबडू नको.
काय दरवेळेस तुमचं असंच असतं, काही चांगलं केलं ना की एवढं नको, हे करू नको, वाटून पाहिजे नव्हतं, अजून भारी केलं असतं मग मी.
अगं चिंगे, त्याचं काय ऐकतीस? तू नेहमीच गोंधळ घालत असते बघ.
बरोबर आहे बघ शाले, हा प्रत्येक वेळेस काय ना काय गोंधळ घालतो.
काय बरोबर, काय गोंधळ घालतो सांग बरं.
अरे प्रत्येक वेळेस काय ना काय गोंधळ घालूनच ठेवतो.
बरोबर आहे का तुझं? आज जर बटूक जर गावाला गेला नसतं ना, या दोघांत एवढा राडा घातला असता, एवढा राडा घातला असता. काय सांगूच नको बाबा. काय पण करते राव.
नाही तर काय.
बटूक नसताना गावाला गेला, ह्याच्यापेक्षा भारी केलं असतं काय पण. चला गुढीचं बघू.
दिशा नाही.
हे हार कितीला आहे मावशी? एक हार द्या, एक नारळ द्या, एक खडी साखर द्या आणि एक उदबत्तीचा पुडा द्या. ते बरं पटपट. नारळ कितीला आहे मावशी?
वीस रुपये.
हो, एक नारळ द्या, एक नारळ द्या, एक खडी साखर आणि एक उदबत्ती पुडा द्या. अजून द्या ना गुढी पाडवायला. एवढं किती आले मावशी?
तीस, चाळीस, पन्नास, साठ.
वीस रुपये आणि किती? साठ, चाळीस रुपये ऑनलाईन टाकू. ऑनलाईन टाकू. हा, लगेच टाकून. पिशवीमध्ये द्या ना याला, पिशवीमध्ये बघा. दे, दे, दे. हो, चाळीस रुपये टाकले ऑनलाईन. हा, चांगले कामाला उशीर नको. पुढे घ्यायची ना, पुढे घ्यायची ना भैया, पुढे दाखवा बरं. हे कितीला आहे?
हे
हे एक द्या आणि हे एक द्या.
हा, एक सगळे टाक.
ह्याला पिशवी डबल घेऊ ना, हे खराब होतील पूर्ण.
हे लागत नाही ना?
ते कशाला?
फक्त पावशेर द्या, जास्त पावशेर द्या, पावशेर द्या.
पावशेर द्या, जास्त झालं. टेस्ट करून बघ बरं कसले. बांधा पटकन पिशवीमध्ये मामा. आणि पेमेंट ऑनलाईन कर बरं का, कॅश नाही.
ऑनलाईन करू.
गुढी घ्या.
चाळीस रुपये.
गुढी घेतली आहे, गुढी एवढे
किती पेमेंट केले? चाळीस रुपये.
पन्नास करा.
हा, पन्नास रुपये केले बघा. हा, अजून ओके, चला येतो.
झिंगूर, तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला मी काही सांगू का?
हा सांग ना.
या नवीन वर्षानिमित्त तू असं का नाही ठरवत की जे काही तू चुकलास आतापर्यंत, ज्या काही तुझ्या कामामध्ये गडबड होतीये ते आता होणार नाही, तू सगळी काम एकदम नीट आणि छान करशील.
आता तुला तर माहितीये मी सगळी कामं नीट करतो, पण शेवटला काय गोंधळ होतो मलाच कळत नाही.
अरे काही गोंधळ झाला तरी मी आहे ना तुझ्यासोबत.
तू आहे म्हणून तरी मी एवढं करतोय. ते बघ हे पण आले.
नमस्कार मंडळी, जरतोलिया प्रोडक्शनच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरतोलिया प्रोडक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलंय वेगवेगळ्या सणांचा झिंगूर धमाका. म्हणूनच जरतोलिया प्रोडक्शन सबस्क्राईब करा. प्रत्येक रील, प्रत्येक वेब सिरीज अगदी आवडीनं पहा, कमेंट द्या, लाईक करा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
घंटा वाजवायला विसरू नका.